आपल्या कित्येक मागील पिढीने असे पारंपरिक पदार्थ खाल्ले आहेत, तर मग पुढील पिढीला सुद्धा या पदार्थाची चव दाखवा. अगदी हे पारंपरिक पदार्थ हेल्दी आणि कमी साहित्यात झटपट तयार होतात, त्यामुळे असे पदार्थ जरूर बनवा आणि आपल्या मुलांना खायला द्या. नमस्कार, तुम्हा सर्वांचे Sugran Alibagchi चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपली रेसिपी आहे पारंपरिक अशा उकडीच्या करंज्या. आपल्याला आज केळीच्या पानातील अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने ह्या प्रकारची करंजी तयार करायची आहे. आपण ह्या करंजीला नाही मुरड घालणार आहोत, नाही साईडच्या कडा कापणार आहोत आणि नाही तळणार आहोत. अगदी अशी हेल्दी आणि पारंपरिक प्रकारची ukdichi karanji आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात. हे केळीचं पान आपल्याला स्वच्छ धुवून असे पुसून कोरडे करायचे आहे. ही जी करंजी करणार आहोत ती आपण केळीच्या पानात ठेवूनच वाफवणार आहोत. त्यामुळे आपल्याला जी करंजीची आपण साईज करणार आहोत त्या साईजप्रमाणे हे पान आपल्याला कापून घ्यायचे आहे. करंज्या आपल्या सारख्या आकारात व्हाव्या यासाठी आपण ही पाने सेम आकारामध्ये कापून घेणार आहोत. अशा प्रकारची एखादी एक डिश घ्यायची. तुम्हाला जितकी करंजी मोठी हवी त्या साईजची डिश घेऊन काय करायचं आहे, आपल्याला इथून हे पान कट करायचं आहे. तुम्ही हे पान अगदी गोल शेपमध्ये सुद्धा करू शकता, पण मी हे पान असे आयताकृतीच्या शेपमध्येच कापून घेणार आहे. देठापर्यंत सुरुवातीला आपण हे पान असे कापून घेणार आहोत. आता हे पान आपण ओपन करूयात. अशा पद्धतीने आता आपण हे पान कापून घेऊया. ही सर्व पाने मी आता असे या आकारामध्येच कापून घेणार आहे. अशा प्रकारे इथे मी केळीची पाने कापून घेतली आहेत. हे जे मधले देठ असतं ते आपल्याला असे साईडला ठेवून द्यायचे आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला करंजीचं सारण तयार करून घ्यायचे आहे. गॅसवरचे पातेले गरम झाले की आपल्याला गॅस स्लो करायचा आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा होईल इतके साजूक तूप घालून घ्यायचे आहे. करंजीचं सारण तयार करण्यासाठी इथे तुम्हाला मी आता वाटीचे प्रमाण दाखवणार आहे. इथे मी एक वाटी ओला नारळ खोवून घेतला आहे. या तुपामध्येच खोवलेलं ओलं खोबरं इथे परतून घ्यायचं आहे. याच वाटीने तुम्हाला मी आता गुळाचे प्रमाण दाखवणार आहे. त्याच वाटीने मी अर्धी वाटी इथे गूळ चिरून घेतला आहे.
आता हे मीडियम गॅसवर आपल्याला या खोबऱ्यामध्ये हा गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ घातल्यानंतर लगेच आपल्याला हे खोबरं असे परतून घ्यायचे आहे. अगदी थोड्या थोड्या वेळाने तुम्ही इथे पाहू शकणार आहात की गुळाचं पाणी या खोबऱ्यामध्ये असं तयार झालेलं दिसेल. इथे तुम्ही पाहू शकता थोडाफार असा या सारणाला पाणी सुटलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला आता स्लो ठेवायची आहे. यामध्ये आता घालणार आहोत पाव चमचा वेलची पावडर आणि अगदी दोन चिमूट होईल इतका आपल्याला यामध्ये जायफळ किसून घ्यायचं आहे. अगदी हे सारण घट्टसर होईपर्यंत आपल्याला यामध्ये परतून घ्यायचे आहे. सारण जर खूपच मऊ राहिलं तर मग जेव्हा आपण करंजा उकडणार तेव्हा त्यावेळेला त्यातील हे सारणातील पाणी असं बाहेर येईल, म्हणून सारण आपल्याला असे हे घट्टसरच तयार करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता गुळाचं पाणी अजिबात यामध्ये राहिलेलं नाहीये, म्हणजे असं समजायचं की हे सारण आपलं परफेक्ट तयार झालं आहे. गॅस बंद करून घेऊयात. इथे आपल्याला तांदळाच्या पिठाची उकड काढायची आहे. त्यासाठी इथे मी दीड वाटी असे तांदळाचे पीठ घेणार आहे. अशा प्रकारे इथे मी दीड वाटी असे तांदळाचे पीठ घेतले आहे. दीड वाटी पिठासाठी इथे आपल्याला दोन वाटी असे पाणी घ्यायचे आहे. हे पाणी आता आपण उकळवून घेऊयात. वाटीचे आणि वजनी प्रमाण नेहमी मी डिस्क्रिप्शनमध्ये देत असते. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स नेहमी चेक करत जा. व्हिडिओ स्किप न करता पाहत जा. अगदी दोन चिमूटभर होईल इतकं आपल्याला चवीसाठी यामध्ये मीठ घालायचं आहे. पाणी उकळल्यानंतर आपल्याला इथे तांदळाचे पीठ घालायचे आहे. पाण्याला अशी मोठी उकळी आली की यामध्ये घालायचं आहे हे तांदळाचे पीठ. चमच्याने असे हे पीठ ढवळून घ्यायचे आहे आणि गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून झाल्यानंतर पातेलं गॅसवरच ठेवा आणि असे हे पाच मिनिटं यावर झाकण ठेवून द्या.
A few minutes later.
पाच मिनिटांनंतर आता हे पीठ आपण मळून घेणार आहोत. हे उकडलेले पीठ असे गरम गरम असं आपल्याला मळून घ्यायचे आहे. आता हे पीठ गरम गरम जर तुम्हाला हाताने मळायला जमत नसेल तर काय करायचे, वाटीला पाणी लावायचं आणि वाटीनी हे असे पीठ गरम गरम असतानाच प्रेस करून घ्यायचे आहे. पण आता हे पीठ मी हातानेच मळणार आहे. हे बघा, असं हाताला पाणी घ्यायचं आणि हे पीठ मळून घ्यायचे आहे. गरम गरम जितके पीठ आपण हे मळून घेऊ तितकं आपलं पीठ हे छान असं लवचिक आणि मऊ होणार आहे.
अशा प्रकारे हे पीठ आपलं मळून झालं आहे. पीठ मळून झाल्यानंतर काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये हे पीठ असं झाकून ठेवायचं आहे आणि जितकं आपल्याला हवं आहे तितकं पीठ आपण ह्यातून काढून घेणार आहोत. आता आपण पारंपरिक करंजा तयार करायला घेऊयात. यातील आपण थोडेसे हे मळलेले पीठ घेणार आहोत. पुन्हा यावर असे झाकण ठेवून द्यायचे आहे. हाताला थोडे असे पाणी घेऊन पुन्हा हे पीठ असे प्रेस करूनच मळून घ्यायचे आहे. केळीच्या पानाला आपल्याला असे हे वितळवून घेऊन साजूक तूप लावायचे आहे. साजूक तूप तुम्हाला नाही घ्यायचे असेल तर तुम्ही इथे तेलाचा सुद्धा वापर करू शकता. केळीच्या पानाला मी असे साजूक तूप लावून घेते. आता याचा मी एक गोळा करून घेते. आपण ज्या साईजचा इथे केळीचं पान कट केलं आहे त्याप्रमाणेच आपल्याला इथे हा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. बोटाला असे तूप घेऊन हे पान आपल्याला असे गोल गोल फिरवून याला असा गोल आकार द्यायचा आहे. याच्या आपल्याला कढाया अशा जास्तीत जास्त पातळ ठेवायच्या आहेत आणि मधील जो भाग असतो तो थोडा असा आपल्याला जाडसर ठेवायचा आहे. यातील आता आपण थोडे सारण घेणार आहोत आणि यामध्ये घालायचे आहे. हे असे हाताने थोडे स्प्रेड करायचे आहे. आता ही साईड उचलून आपल्याला यावर अशी ठेवायची आहे आणि अगदी हलक्या हाताने हे असं प्रेस करून बंद करून घ्यायचे आहे. असे हे बोटाने प्रेस करून ही करंजी आपल्याला अशी पॅक करून घ्यायची आहे आणि त्याच्यावर असे हे केळीचे पान पलटी करायचे आहे आणि अगदी थोड्या हलक्या हाताने ही करंजी अशी पुन्हा आपण केळीच्या पानावरूनच ह्याच्या कडा प्रेस करून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता ही अशी करंजी केळीच्या पानातली तयार झाली आहे. ही अशी आपण मुरड न घालता किंवा साईडने अशी न कापताच अशीच केळीच्या पानामध्ये आपल्याला चाळणीमध्ये वाफवून घ्यायची आहे. ज्या चाळणीमध्ये आपण या करंज्या वाफवून घेणार आहोत त्या चाळणीला असे थोडे तूप लावून घ्यायचे आहे, म्हणजे कसं केळीचे पान हे असे या चाळणीला चिकटून बसणार नाही. आता मी तुम्हाला दुसरी आणखी एक करंजी तयार करून दाखवते. या पिठामधील आपण जेव्हा दुसरा गोळा घेतो त्यावेळेला पुन्हा असे हे पीठ थोडे असे मळायचे आणि यातील हा गोळा असा हा हातावर मळून घ्यायचा. पदार्थ बनवताना मी जशी कृती करते त्याप्रमाणे सर्व प्रमाण आणि स्टेप बाय स्टेप तुम्ही अशी रेसिपी तयार करा, म्हणजे तो पदार्थ बनविताना तुम्हाला काहीच असा प्रॉब्लेम येणार नाही.
अशा या कडा व्यवस्थित प्रेस करून घेतल्या की ज्यावेळेला आपण याला स्टीम देतो त्यावेळेला या करंज्या अशा तुटणार नाहीत आणि यातलं सारणसुद्धा बाहेर येणार नाही. अशा प्रकारे ही दुसरी करंजीसुद्धा तयार झाली आहे. मी आता बाकीच्या सर्व करंज्या तयार करून घेते. अशा प्रकारे इथे मी सर्व अशा या करंज्या बनवून घेतल्या आहेत. चला तर मग आता आपण या चाळणीत ठेवून वाफवून घेऊया. असेच पारंपरिक वेगवेगळे पदार्थ श्रावण महिना आणि गणपतीपर्यंत आपल्याला बनवायचे आहेत. उपवास सोडताना काहीतरी आपण गोड पदार्थाचा नैवेद्य करत असतो, तर मग असेच विस्मरणात गेलेले पारंपरिक गोड पदार्थ आपण या चॅनलवर बनवणार आहोत आणि व्हेजचे सुद्धा वेगवेगळे प्रकार इथे आपण या चॅनलवर बनवणार आहोत. तर मग चॅनलला तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केला नसाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच वेगवेगळे व्हेज आणि पारंपरिक गोड पदार्थ पाहायला मिळतील. इथे मी अगोदरच पाणी गरम करण्यासाठी ठेवले होते. या करंज्या आता आपण वाफवून घेऊयात. ह्या करंज्या आपल्याला फास्ट गॅसवर पंधरा मिनिटे वाफवून घ्यायच्या आहेत.
A few minutes later.
पंधरा मिनिटांनंतर आपण इथे पाहूयात या करंज्या कशा वाफवल्या आहेत. करंज्या पंधरा मिनिटं वाफवून झाल्यानंतर तुम्हाला मी इथे दाखवणार आहे या करंज्या कशा प्रकारे तयार झाल्या आहेत ते. इथे तुम्ही पाहू शकता करंज्या या असे आपल्या मस्तपैकी तयार झाल्या आहेत. पाच मिनिटं हवेवर असेच हे थंड झाल्यानंतर हे आपण आता ताटात काढून घेऊयात. ह्या करंज्या आपण न तळता वाफवून घेतल्या आहेत, त्यामुळे ह्या करंज्याचा नैवेद्य तुम्ही नागपंचमीला सुद्धा दाखवू शकता. या पदार्थाला काही ठिकाणी पातोळ्या असे सुद्धा म्हणतात. असा हा पारंपरिक पदार्थ तुम्ही अगदी नागपंचमीला सुद्धा बनवलात तरी चालणार आहे. ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.